नमस्कार मंडळीनू, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळीनू, सकाळ सकाळी आपला व्लॉग चालू झालेला असा आणि लवकरच्या लवकर आम्ही आज चाललेलो असो लिंगाच्या देवळात, कारण की आजचो पल्लो असा ना खूप आमचो लांब असा. तर आताचे दोनचे दोन पल्ले असत ना ते खूप आमचे लांब असतात, तर पूर्ण गावाची फेरी होतात. तर अशा प्रकारे आता आम्ही लिंगाच्या देवळात आमच्या हेळाच्या रानात जातलो आहोत. तर हेळाचा रान कसा असतं तुमका थंय गेल्यावर समजतला असा. आणि हेका कशा का काय कारण ना हेळाचा रान म्हणतात आता तसं तुमका सांगतले. तर आता मी चाललोय, तर आता तयारी वगैरे तर केलं आणि लवकर जाऊचा लिंगाच्या देवळात, त्याच्यामुळे आता धावाधावच झाली आहे एकदम सकाळी लवकर सकाळ असा. तर तर चला मग आता जाऊया आपण आता आपल्या चौथ्या दिवसाकडे. आणि आज चौथ्या दिवसाचे चौथा ठिकाण असा म्हणजे आमचा हेळाचा रान. तर मग चला थेट आपण देवळात जाऊन भेटाय. तर आपण आता इलेला असा लिंगाच्या देवळात, म्हणजे आपला देवस्वारीतला तिसरा ठिकाण. तर आता ही देवस्वारी आहे ना असा ती लिंगाच्या देवळात आता जातली आहे हेळाच्या रानात. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे जमलो आणि आता धोतर वगैरे नेसूक चालू केलं नाही असा. आणि ह्याच्यानंतर ना आम्ही जरा एक झलक मारतलो ढोलाची. तर ढोलाची झलक कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग आमच्या कोकणात ढोल कसे वाजवतात ते बघूया. तर तुम्ही बघला तर दोन तीन दिवस चालू असा. तर आपले आता धूप वगैरे दाखवून झाल्यानंतर शिवकळा वगैरे काढून झाले आणि त्याच्यानंतर मग आता देव भेट वगैरे घेतले आणि या ठिकाणावरसून आपल्या चलण्याच्या म्हणजे हेळाच्या रानात जाण्याच्या प्रवासात चालू होतला. तर या ठिकाणी आपले ढोलाची आपली चालीची काठी बसलेली असा आणि ह्याच्यानंतर आता भेट घेऊन चालू झालेली असा. तर भेट कशा प्रकारे घेतली जाते तुम्ही बघू शकता. तर लिंगाच्या देवळात असा आपण. तर या ठिकाणावरसून आज देव जातले आपल्या हेळाच्या रानात. तर तुमका थंय गेल्यावरच ते हेळाचा रान म्हणजे कशाक आणि का म्हटलं आता तुमका थंय गेल्यानंतर सांगतोयच, ती जागा दाखवल्याशिवाय तुमका समजायचा नाही. तर अशा प्रकारे आता भेट वगैरे घेतली जातली आणि ह्याच्यानंतर आपण निघतलो जाऊ ह्याच्या रानासाठी. देवळाकडनं बाहेर पडले, आता लिंगाच्या देवळाकडनं बाहेर पडले.
तर तुम्ही बघला असाल तर लिंगाच्या देवळात एक फेरी मारून भेटी वगैरे घेऊन आता देव आपली देवस्वारी असा ती आपण निघालेला असो ह्या चरणात जाऊसाठी. आणि तुम्ही बघू शकतास की यंदा कसं पब्लिक असा, चेहऱ्यावरचा जो आनंद असा ना खूप भारी वाटतं आणि ही फिलिंग वेगळी असा पाच दिवस देवांवर फिरायचं म्हणजे. तर तेच तुम्ही बघू शकता. आणि यंदा सगळ्यात जरा वेगळा केलेला असा, यंदा टोपी वगैरे दिलेली असतात, तर केशरी टोपी दिलेली असतात सगळ्यांका, त्याच्यामुळे अजूनच भारी वाटतं. तुमका आता पुढच्या आपल्या पब्लिक तुमका सगळा दाखवते कसा वाटतं आता, एकदम वारकरी दिंडी टाईप फिलिंग येतात, तर नक्कीच बघा ती. तर अशा प्रकारे ना आपले आता देव हैना निघालेले असतात. आता पहिले आपण आता हैना चलता ना थंयना आता आपण गांगोच्या देवळाकडे जातला आणि मग नंतर मग पुढे मग गांगोच्या देवळाकडसून थंयना वाट गेल्या मग थंयसून आपण पुढे पुढच्या वाटचालीक लागतला. तर काकांनी ना आपल्या आता टोपी वगैरे घालून आपण चाललेले असं आपल्या हेळाच्या रानात. तर आपले काकांनी गाडीवरले काकांनी बरोबर असत. तर आपले तर तुमका म्हटल्याप्रमाणे आम्ही आपण आधी इलेले असो गांगोच्या देवळात. तर आपले काका सुद्धा होते मस्तपैकी, त्यांका व्हिडिओ द्यायची इच्छा होती तर मस्तपैकी व्हिडिओच घेतलाय. तर याच्यानंतर आता आपण गांगोच्या देवळात अशी भेट घेतल्यानंतर आपण आता थेट आपल्या वाटचालीक लागलेले असा. आणि हैना आता ना पूर्ण जंगलाचा प्रवास असा, तुम्ही बघताच व्हाळ असत. त्याच्यानंतर आपले गावचे वाटे असल्यामुळे आपल्या सगळे असे वाटे दिसतात. तर गावच्या वाटेतनं आता आपण ह्या वाटेन झाल्यानंतर मग आपण जातला होता घाडीवाडीच्या तकडे आणि घाडीवाडीच्या तकडनं आपल्या ह्यांच्यात घाडियांचो ना गवळदो असा, त्या ठिकाणी ते आपली वस्ती करतले. तर त्या ठिकाणी आता घाडियांच्या थंय जातले. तर हैना आपले देवस्वारी निघाले असा, पूर्ण ही ना आपले जंगल वाटेत ना आपली ही देवस्वारी जायत असता. तर आता गाडियांच्याकडे वाफी वगैरे असं आणि त्या कोपऱ्यातनं आता ना हैना पुढे त्यांचं गवळद असं. तर मंडळी ना काही कारणास्तव आवाज वगैरे येत नसलो ना तर समजून घ्या, कारण की पाठीमागे ढोल वाजतात, तर बोलण्याचा प्रयत्न करते पण आवाज कधी कधी येत नसलो तर. तर आपली पूर्ण गँग आणि तुमका मगाशी म्हटल्यावर टोपी कसे वाटतात ते नक्की सांगा. आता चला घाडियांच्या गवळ. तर देवस्वारी असा ते आपली घाडीवाडीतल्यांचो गवळदो असता, म्हणजे आपली कोकणातली परंपरा गवळ जाता, थंय आपली घाडीवाडीतल्या गवळद्याकडे आपली देवस्वारी इलेली असा. तर ह्या ठिकाणी थोडा वेळ थांबतले आणि थंय नंतर पुढे जातले देव. तर तुम्ही बघू शकता आपली देवस्वारी असतात ती आपल्या घाडीवाडीतल्या गवळद्याकडे इलेली असते. तर प्रत्येक वाडीचे गवळदे कोकणात वेगवेगळे होत असतात, तर तशाच प्रकारे घाडीवाडीचो गवळदो असा त्या ठिकाणी देव आता इलेले असत. या ठिकाणी देव असत ते आपली देवस्वारी असं थांबतली आणि भेट घेतली. तर ह्यो असा तो घाडियांचो गवळदो असा, प्रत्येक कोकणातली पद्धत म्हणजे गवळदो, त्या ठिकाणी आता भेट वगैरे घेतली.
तर ही दोन तीन ठिकाणं झाल्यानंतर आता पुढे सुद्धा तळी असत. तर आता देव आपल्या टिट्यावर जायचे एकदम जवळ वाटेर येलेले असत. तर आधी त्याच्या आधी तळी दोन तीन लागतात. तर पहिला असा आता म्हणजे तेलियांची आणि असतात ना, तर तेली वगैरे नारळ वगैरे देतात असा काय असा तर ता असा. तर हे बघा अशा प्रकारे नारळ वगैरे देतले आणि ह्या नारळ वगैरे देऊन झाले ना काय मग आपण निघतला आणि निघाल्यानंतर आपण जातला ते थेट पुढच्या तळीकडे. तर अशा प्रकारे आपण चलत चलत तरी आणि आकडे आता देवस्वारी आपली निघालेली असं पुढच्या तळीकडे, म्हणजे विजय दळवी आणि त्यांच्या घरातले असतात ना केतू महाराज त्यांच्या ते ती तळी असतात त्यांची, तर तळी वगैरे घेतली जातली आणि नंतर पुढच्या तळीकडे म्हणजे सापळ्यांकडे जातला. तर आधी या तळीवर कसा काय काय केला तर तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे तळी वगैरे घेऊन झाल्यानंतर आपली देवस्वारी पुन्हा निघालेली असा आणि या ठिकाणी आता ही देवस्वारी असताना थेट आपली जातली आहे टिट्यावर आणि टिट्यावर म्हणजे टिट्याच्या आधी एक तळी लागता, ती सापळ्यांच्या थंय घराच्या थंय जातात. तर आता आपण रस्त्यावरनं पूर्ण शूटिंग बघतो लवकरच. तर हैना थेट निघाल्यानंतर सापळ्यांकडे जातली, हैना आपण वाटेत असावं आणि पुढे जराशी वाट झाली का सापळ्यांच्या घरात. तर अशा प्रकारे आपण सापळ्यांच्या घराच्या जवळच इलेले असावं. या ठिकाणी आता देव थांबली, देवस्वारी थांबली आणि तळी वगैरे झाली काय त्याच्यानंतर आपण आता पूर्ण आपली रस्त्याची शूटिंग बघताला कशा प्रकारे देव वाटतं, एक नंबर वाटतात. आणि आपल्या पूर्ण गावात ना जनजत्रेतनं फिरताना ना देवी एकदम भारी वाटतात. तर अशा प्रकारे आपल्या कोकणातलं पहिलं म्हणजे या ठिकाणी आपल्या कोकणात असताना ते देवी आपल्या घराकडे येतात, म्हणजे किती भाग्याचा विषय आहे. म्हणून म्हणतात की कोकणात जन्माक ना नशीब लागता. तर अशा प्रकारे तळी वगैरे होतली, पाया वगैरे पडला त्याला, ह्यो त्यांच्या घरासाठी तर आनंदाचा दिवस असाच आणि सगळ्यांसाठी. तर अशा प्रकारे पाणी वगैरे घेतलं, कारण उन्हातनं पूर्ण जो प्रवास असा तर सगळेजण असं थांबलेले असत. तर या ठिकाणावरसून आता मग आपण जातो. तर आता आपण मी मधी मधी बोलत नाही, डायरेक्ट टिट्याच्या थंय जाऊन बोलतोय. तर या ठिकाणी आता देवीक आपण बघूया कशा प्रकारे आपली देवी रस्त्यावरसून आपली थेट असं ते जाता आपल्या टिट्यावर.
तर या ठिकाणी ना आपला मारुतीचा मंदिर असा, तर त्या ठिकाणी आपली देवी भेट घेता. तर अशी कोकणातली म्हणजे आपली पूर्ण आपल्या जाताना गावातली ना मॉप ठिकाण असतात, त्या ठिकाणी अशा प्रकारे भेटी वगैरे घेतली जाते. आपली स्वारी असा ती आपल्या टिट्यावर म्हणजे अकडे देवस्वारी असते ते आपल्या टिट्यावर इली असा, मेन चौकात दिलेली असा. तर आता तळी हय सुद्धा एक होता आणि ती आता तळी होतली आणि त्याच्यानंतर परत ह्या चरणाक आपले देव जाऊन निघतले. तर आपल्या पाठीमागे तुम्ही गर्दी बघू शकता आणि ही टिट्यावर सध्या आता स्वारी इलेली असा. तर ह्या टिट्यावर थांबल्यानंतर ना चौकात नंतर मग हयना आपण थेट जातलो पाटकरांच्या घरात, थंय एक तळी असा. तर हयना आपण चल जाऊया. आता बघू शकतास का मधलं शूट घेऊ गेलो आणि डायरेक्ट थंय घेतलंय. तर या ठिकाणी आता हय तळी झाली का पुढे परत एक मरियांची अशी तळी असतात. तर ह्या ना आपल्या पूर्ण रस्त्याक ना लय तळी असतात आणि वाहनं सुद्धा असतात ना, त्याच्यामुळे जरा कधी कधी याप होतात. पण आपली जत्रा चालू झालेली असता आणि त्याच्यातला आनंद एक नंबर. तर अशा प्रकारे आता आपण पाटकरांच्या घराच्या थंय असावं. तर सुंदर असा त्यांनी माळ वगैरे बांधली जाता, ह्यो त्यांच्यासाठी घरासाठी तर आनंदाचा क्षण असाच. तर अशा प्रकारे देवीक हार वगैरे चढवले जातात आणि त्याच्यानंतर मग पुढची अजून एक तळी असा, त्या ठिकाणी आपण जातला. तर आधी ह्या तळीवर थांबा आणि नंतर मग पुढे जाऊया. तर अशा प्रकारे आता ह्या पाटकरांच्या इली ती तळी ती पूर्ण झालेली असा आणि ही तळी झाल्यानंतर देव निघालेले असतात आपल्या सरपंच मरियांच्या घराकडे जाऊ. तर या ठिकाणी आता देवींची मी तुमका मगाशी म्हटल्याप्रमाणे वेगवेगळी ठिकाणं असतात गावात ठरलेली, त्या ठिकाणी देवी असते ती भेट घेत असतात. तर अशा प्रकारे भेट घेतली जाते देवस्वारींची आणि ही आमच्या पूर्ण गावात खंय काय असतात त्या ठिकाणी देवी आपली भेट घेतात. तर हैना आपण आता थेट जातला होते पाटकरांच्या घराच्याच आहे आणि सॉरी पाटकरांच्या नाही मरियांच्या घराच्याच आहे. बोलता बोलता बोलले मंडळी. तर ह्यांना नंतर मग आपण त्या मरियांच्या घराच्या ते गेल्यानंतर तुम्ही बघू शकतास की कशा प्रकारे तळी वगैरे केली जातात. तर ती तळी झाल्यानंतर मग आपण डायरेक्ट पुढच्या प्रवासाला लागतो आणि आतमध्ये जेव्हा वळतलो ना तेव्हा एक तळी असतली अजून, तर त्या ठिकाणी बघूया आता पुढच्या प्रवासात थेट.
तर तुमका म्हटल्याप्रमाणे आता देव असत ते आतमधले जावचे एकदम जवळच्या वेळी येलेले असत. तर हैना आता देव असत ना आमचे ते आतमधल्या सायटीक होते, कारण की हेळाचा रान मगापासून म्हणते ना ते आतमधल्या हैना सायटीक असा. तर ह एक तळी होतली आणि त्या तळयेनंतर मग ता पुढे जातले. तर अशा प्रकारे तळयेचा आता ह्या काम झालं. त्याच्यानंतर मग तुमका दाखवतं हे बघा, ह्या साईडीक पूर्ण अशी वाट गेलेली असा आणि तकडना मग देव असत ते ते इकडे येतले. हैना आता दहा मिनिटाचं अंतर राहिलेलं असा, पण मेन अंतर जर मोठा होता ना रस्त्याने येवचा ह्या हुनात ना म्हणजे किती ह्या ना त्रास. तर हैना आता पण जातला. तर फायनली म्हणजे आपण आपल्या ठिकाणावर म्हणजे हेळाच्या रानात आपला देवस्वारीतला आपला या चौथा ठिकाण त्या ठिकाणी पोचलेला असा. तर आता देव भेटवतलीच असा. तर कशा प्रकारे होता आणि हेळाचा रान का होता या तुमका देव भेट झाल्यानंतर सांगतय.
तर एका हेळाचा रान अशासाठी म्हटलं आता की पूर्ण ह्या जागेत ना हेळे असत आणि ह्या जागेवरती ना हेळ्यात ना ही जी सावली निर्माण झाली आणि त्या ठिकाणी देवस्थान निर्माण झालेलं असतात, त्यामुळेच एका ना हेळाचा रान असा म्हटला जाता. तर या ठिकाणी आपली देव असते देवस्वारी येता. तर चौथो दिवस चौथेच ठिकाण असा या आपल्या देवस्वारीतला. तर यामुळेच आपल्या हेळाचा रान म्हणतात. आणि हय येताना लांबचो पल्लो असा, तर या ठिकाणी पाटकर वगैरे सगळे जेवण वगैरे करतात. तर अशा प्रकारे आपली देवस्वारी हय इलेली असा. तर आता आपली यानंतर गाराणा होतला आणि गाराणा झाल्यानंतर जेवक बसतला.
मान्यता करून घेऊन आज मर्याद चतुर्शिंग ढळपाक बाहेर पडलेली आहे. तू समज घे, या कुळाची समज घाल. तुझा तू वार्षिक पूर्व राटीत पूर्व शिस्तीत रंगाच्या रंगान थाटाच्या थाटान पार पाडून घेण्यास तयार हो. काय तुकडा चढा समज दी ही त्या तुझ्यावर असत रक्षण करू रखवाली.
तर चला मंडळ तुम्ही सुद्धा जेव केव्हा. तर आपण आता जेवक बसलेले असा. मंडळ खूप मोठा दिसतं. या ठिकाणी ना गर्दी लय असता, तर सगळेजण जेवक बसलेले असतात.
नको रे, काढतले म्हणजे तुका घेताय तर.
आणि हे बघा आमचे कार्टून आपल्या गावातले. तर तुम्ही पण यावर जेवक तर तुमका जेवणा काय दाखवतोय.
बस बस.
तर डाळ भात असा, जिलेबी असा आणि त्याच्यावर तिखट भाजी वाटाण्याची आणि सोलकढी, तर असं आयटम असा. तर येवा जेवक मग आता डायरेक्ट जेवण झाल्यावरच बोलतोय. तर मंडळींनो आजचो दिवस म्हणजे चौथा आपण हेळाच्या रानात आपली देवस्वारी असा ती पोचलेली असा. तर उद्या देवस्वारी आहे ना ती निघतली आणि ती बिरामणावर जातली, म्हणजे ब्राह्मण देवाच्या स्थळावर जातली. तर आता आपण उद्याच्या व्लॉगमध्ये भेटाया. तर आजचा व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असत ना तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको.